या ठिकाणी आपण बघू शकता, हे आहे साकुर्ली हे वन विभागाचं हे सर्व कॉटेज. या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून हे सगळं बांधलेलं आहे. अ, मात्र अ, या ठिकाणी अजूनही कर्मचारी राहत नसून अ, याचे काही ठिकाणचे पत्रेसुद्धा उडला उडालेले आहेत. आणि अ, या ठिकाणी जर वन विभाग करोड रुपये खर्च करत असेल आणि तरीसुद्धा या ठिकाणी जर अ, म, शासनाच्या उपयोगात येत नसेल तर श- श- वन विभागाने हा खर्च केला कशाला, असा प्रश्न येथील नागरिक करत आहेत. अ, वन विभागाच्या प्रशासनानं आणि अ, ज्या अ, डिपार्टमेंटने या ठिक- या ठिकाणी निधी दिला आहे त्या विभागानं सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अ, आणि जी नाईक साहेब या विभा भा भागातील या अशा कामांच्या संदर्भात अ, ब- चौकशी करणार काय, हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कॅमेरामन संजय फरडेसह अ, स- मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.